नमो बुद्धाय. आज आपण पाहणार आहोत तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे सारनाथ येथे आगमन. ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर धर्म उपदेश करावा की करू नये अशी त्यांची मानसिक दुविधा होती. पण आपल्या धम्माचा उपदेश करण्याचे ठरविल्यानंतर बुद्धाने स्वतःलाच विचारले की सर्वप्रथम मी धम्मोपदेश कुणाला देऊ? त्यांना आलार कालाम यांची आठवण झाली. बुद्धाच्या मते तो विद्वान, शहाणा, बुद्धिमान व बराच शुद्धाचरणी होता. त्यालाच मी प्रथम धम्मोपदेश दिला तर? परंतु आलार कालाम मृत्यू पावल्याचे त्यांना सांगण्यात आले. नंतर त्यांनी उद्दक रामपुत्ताला आपला धम्मोपदेश देण्याचा विचार केला, परंतु तोही मृत्यू पावला होता. त्यानंतर त्यांनी आपल्या जुन्या पाच सोबत्यांचा विचार केला. निरंजना नदीच्या काठी त्यांनी उग्र तपश्चर्या चालवली असताना ते त्यांच्या बरोबर होते आणि त्यांनी तपश्चर्येचा त्याग केल्यामुळे रागावून ते त्यांना सोडून गेले होते. ते स्वतःशीच म्हणाले, त्यांनी माझ्यासाठी पुष्कळच केले. त्यांनी माझी सेवा केली, त्यांनी माझी पुष्कळ काळजी घेतली. मग मी त्यांनाच माझ्या धम्माचा प्रथम उपदेश दिला तर काय हरकत आहे? त्यांनी त्यांच्या ठाव ठिकाण्याची चौकशी केली तेव्हा त्यांना समजले की ते सारनाथला इसीपतनच्या मृगदायवनात राहत आहेत. तेव्हा ते त्यांच्या शोधार्थ तिकडे निघाले. त्यांची नावे कौंडिन्य, अश्वजित, कश्यप, महानाम व भद्रिक हे होत. त्या पाच जणांनी जेव्हा बुद्ध येत असल्याचे पाहिले तेव्हा त्यांचे स्वागत करायचे नाही असे त्यांनी ठरविले. त्यांच्यापैकी एक जण म्हणाला, मित्रांनो, हा श्रमण गौतम येत आहे. तपश्चर्येचा मार्ग सोडून देऊन हा समृद्धीच्या आणि चैनीच्या जीवनाकडे वळाला होता. त्याने पाप केले आहे, म्हणून आपण त्याचे स्वागत करता कामा नये. त्याला मान देण्यासाठी उभे राहता कामा नये किंवा त्याचे भिक्षापात्र आणि चिवर आपण आपल्या हाती घेता कामा नये. आपण त्याच्यासाठी फक्त एक आसन बाजूला ठेवून देऊ. त्याची इच्छा असल्यास तो बसेल. सर्वांनी हे मान्य केले. परंतु बुद्ध जेव्हा त्यांच्या जवळ येत होते तेव्हा ते पाच परिव्राजक आपल्या निश्चयानुसार वागू शकले नाहीत. बुद्धाच्या व्यक्तिमत्वाचा त्यांच्यावर इतका प्रभाव पडला की ते आपल्या जागेवर उठून उभे राहिले. एकाने त्यांचे पात्र घेतले, एकाने त्यांचे चिवर सांभाळले, एकाने त्यांच्यासाठी आसन तयार केले आणि एकाने त्यांचे पाय धुण्यासाठी पाणी आणले. खरोखर हे एका अप्रिय अतिथीचे असाधारण स्वागत होते. अशा प्रकारे जे त्यांचा उपहास करणार होते ते त्यांची पूजा करू लागले.
परस्परांना अभिवादन करून कुशलक्षेम विचारल्यावर त्या पाच परिव्राजकांनी भगवान बुद्धाला विचारले, तपश्चर्येवर तुमचा अजूनही विश्वास आहे का? बुद्धाने नकारात्मक उत्तर दिले. नंतर भगवान बुद्धाला आपला धम्म समजावून सांगण्याची त्यांनी प्रार्थना केली. भगवान बुद्धाने त्यांची विनंती आनंदाने मान्य केली व पहिल्या प्रथम त्यांना विशुद्धी मार्ग समजावून सांगितला. नंतर भगवान बुद्धांनी त्यांना अष्टांगिक मार्गाविषयी प्रवचन दिले. तसेच शील मार्ग तथा सद्गुणाचा मार्ग समजावून सांगितला. भगवान बुद्धाच्या नव्या धम्माचे प्रवचन ऐकल्यावर परिव्राजकांनी अशा भावना व्यक्त केल्या. जो अत्युच्च नैतिक भावनेने प्रेरित झालेला आहे आणि जो आपल्या काळातील बौद्धिक ज्ञानात तज्ज्ञ आहे, जो एक नव्या विचारांचा प्रणेता आहे, याच जगात याच जीवनात आत्मविकास व आत्मसंयमन यांच्या योगाने झालेल्या आंतरिक हृदय परिवर्तनाने मुक्ती मिळू शकते. हे आपले तत्व विरोधी प्रवृत्तीची जाणीव असूनही बुद्धिपुरस्सर पुढे मांडण्याचे ज्याच्यात धैर्य आहे, अशा भगवान बुद्धाच्या रूपाने एक समाज सुधारक लाभला आहे असे त्यांना वाटले. भगवान बुद्धाविषयी त्यांचा आदर इतका अमर्याद झाला की ते त्यास ताबडतोब शरण गेले आणि आपले शिष्य म्हणून आपला स्वीकार करावा अशी त्यांनी त्यास विनंती केली. एही भिक्कवे, भिक्खूंना या, हा मंत्र उच्चारून भगवान बुद्धाने त्यांना आपल्या धम्मात प्रविष्ट करून घेतले व ते पंचवर्गीय भिक्खू म्हणून पुढे ओळखले जाऊ लागले. अशा प्रकारे धम्मदीक्षेची मोहीम सुरू झाली. त्यामध्ये उच्चकुलीन आणि पवित्र व्यक्तींची धम्मदीक्षा, खेडवळ ब्राह्मणांना धम्मदीक्षा, कनिष्ठ आणि सामान्य जनांची धम्मदीक्षा, पतित व गुन्हेगार यांची धम्मदीक्षा, तसेच स्त्रियांची धम्मदीक्षा. त्यामध्ये महाप्रजापती गौतमी, यशोधरा आणि तिच्या मैत्रिणी यांना धम्मदीक्षा देण्यात आली. तर कशी वाटली ही माहिती? ही माहिती आवडली असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.